स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेतल्या निविदा प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याच्या कारणावरून मक्तेदारानं महापालिकेविरुद्ध न्यायालयात धाव घेतली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या सी सी टी व्ही प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेत झालेल्या गोंधळामुळं मक्तेदारानं थेट न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयाने याची गंभीर दखल घेत निविदा प्रक्रियेबाबत म्हणणं सादर करण्याचे आदेश दिले आहेत. महापालिकेनं निविदा प्रक्रियेसाठी केवळ सात दिवसांचा कालावधी निश्चित केला होता. त्यात सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यानं इच्छुक मक्तेदारांना निविदा भरण्यात अडथळा निर्माण झाला. विशेष म्हणजे निविदा प्रक्रिया रात्रीच्या वेळेस सुरू करण्यात आली. तसंच निविदा प्रसिद्धीचा दिवसही सुट्टीचा होता. यामुळे निविदा प्रक्रियेतल्या पारदर्शकतेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या निविदेत स्थळ पाहणी अहवाल ही महत्त्वाची अट घालण्यात आली होती. मात्र महानगरपालिकेनं काही मक्तेदारांना तो अहवाल वेळेवर दिला तर काहींना तो दिलाच नाही. निविदा प्रक्रिया संपल्यानंतर उर्वरित तीन मक्तेदारांना दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी स्थळ पाहणी अहवाल देण्यात आला. त्यामुळं त्यांचा सहभाग अटीशर्तीनुसार अमान्य ठरवण्यात आला. या पार्श्वभूमीवर अन्याय झाल्याचं म्हणत एका मक्तेदारानं न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर सुनावणी दरम्यान कोर्टानं महानगरपालिकेच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेनं या याचिकेवरील उत्तर सादर करण्यासाठी वेळ मागितला असून पुढील सुनावणीची तारीख आठ मे निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासक राजवटीत चाललेल्या मनपाच्या कारभाराविषयी नागरिकांमध्ये असंतोष वाढत असून न्यायालयात पोहोचलेलं हे प्रकरण महापालिकेतील निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे.